प्रत्येक महिलांना मिळणार पंधराशे रुपये महिना. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतून या ठिकाणी पंधराशे रुपये प्रत्येकी महिलांना मिळणार आहेत. पण ते कसे मिळणार आहेत, कोणत्या महिलांना मिळणार आहेत, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, हे संपूर्ण डिटेल आपण पाहणार आहोत. त्यामुळे अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि व्यापक योजना मी घोषित करत आहे. महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंब स्वावलंबन, सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतील. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटीचा निधी दिला जाईल. तसेच जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी देखील सुरू करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी थोडक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत पहा. लाभार्थी महिला जे आहेत ते एकवीस ते साठ वर्षे वय असलेले असाव्यात. त्यानंतर वर्षाला आवक या ठिकाणी दिलेली आहे दोन लाख पन्नास हजार पाचशे रुपये पेक्षा कमी. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दीड हजार रुपये प्रति महा दिले जाण्याची शक्यता आहे. कमीत कमी तीन पॉईंट पन्नास कोटी महिलांना हे ह्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक महिलांना या ठिकाणी एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळणार आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडने दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटत अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.